जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथे तेरा वर्षीय विद्यार्थ्याचा शाळेत दुर्दैवी मृत्यू झाला. चैतन्य मराठे असे मृत विद्यार्थ्याचे नाव असून याबाबत सविस्तर माहिती अशी की, चैतन्य मराठे वय वर्ष तेरा, मुंडालखे येथे राहायचा. तो नेहमीप्रमाणे शाळेत गेला होता. त्याच्या आईने दुपारच्या जेवणासाठी त्याला डबा बनवून दिला होता. शाळेत जेवणाच्या सुट्टीत तो मित्रांसोबत खेळला. खेळून दमल्यावर तो वर्गात आला. त्याने पाणी प्यायले आणि बाकावर बसला. मात्र त्यानंतर अचानक त्याला चक्कर आली. तो जमिनीवर कोसळला आणि जमिनीवर कोसळताच चैतन्यने जागीच प्राण सोडले. चैतन्य हा मुक्ताईनगरमधील जे ई स्कूलमध्ये इयत्ता सातवीत शिकत होता. शाळेच्या मुख्याध्यापकांनी तात्काळ त्याला खाजगी रुग्णालयात नेले. मात्र डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. दरम्यान चैतन्यबाबतची दुर्घटना कळताच त्याचे कुटुंबीय आणि नातेवाईकांनी दवाखान्यात धाव घेतली. आपल्या मुलाला गमावल्याचे लक्षात येताच आई-वडिलांनी प्रचंड आक्रोश केला. चैतन्यच्या आई-वडिलांचा आक्रोश पाहून रुग्णालयातील सर्वजण सुन्न झाल्याचे पाहायला मिळाले.